श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. स्वामी भक्त हो, मराठी महिन्यांमध्ये माघ महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या महिन्यामध्येच अनेक प्रकारची व्रतवैकल्य देखील येतात. त्यातीलच एक व्रत म्हणजेच रथसप्तमीचे व्रत. या दिवशी सूर्यनारायणाची पूजा करतात, कारण हा सूर्यनारायणाचा जन्मदिवस आहे. सूर्यनारायणाची पूजा केल्याने, उपासना केल्याने तो आपल्याला चांगले आरोग्य देतो, चांगले आयुर्मान सं देतो आणि आपली संपत्ती वाढते असे देखील सांगितले जाते. या दिवशी कोणते उपाय करावे जेणेकरून आपली आर्थिक परिस्थितीमध्ये सुधार होऊ शकतो, सगळ्यांना चांगले आरोग्य प्राप्ती होऊ शकते, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनेलला नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन नक्की दाबा. चला तर मग जाणून घेऊयात या रथसप्तमीला कोणती उपासना करावी जेणेकरून आपल्याला चांगले आरोग्य प्राप्त होईल. रथसप्तमी माघ महिन्यातील शुद्ध सप्तमीला सूर्यपूजन करण्याची प्रथा आहे. सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच रथसप्तमी. मकर संक्रांतीनिमित्त सुरू होणारे हळदी कुंकवाचे समारंभ रथसप्तमीच्या दिनी समाप्त होतात. रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असेही म्हटले जाते. यंदाच्या वर्षी रथसप्तमी चार फेब्रुवारीला आलेली आहे. रथसप्तमीला अचला सप्तमी असेही म्हणतात. या दिवशी सूर्यदेवाची विशेष पूजा केली जाते. धर्मशास्त्रानुसार सूर्यदेवाची उपासना केल्याने आयुर्मान, आरोग्य आणि संपत्ती वाढते, म्हणून रथसप्तमीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आता रथसप्तमीच्या दिवशी नेमके काय करावे, याची पूजा कशी करावी, तर सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत. शक्य असल्यास नदी किंवा तलावात स्नान करून सूर्यदेवाची पूजा करावी. आता शहरासारख्या ठिकाणामध्ये नदी किंवा तलावामध्ये स्नान करणे शक्य नाही, त्यामुळे तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल थोडेसे मिसळून त्याने तुम्ही आंघोळ करू शकता. त्याने तुम्हाला गंगा स्नान केल्याचे पुण्य मिळेल. स्नानानंतर उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यावे. सूर्याला अर्घ्य देताना एका तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी, लाल चंदन, तांदूळ आणि एखादे लाल फूल टाकून त्याचे सूर्याला अर्घ्य द्या. अर्घ्य देताना सूर्याच्या कोणत्याही मंत्राचा तुम्ही जप करू शकता. यामुळे सूर्यदेव प्रसन्न होऊन आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता वाढीला लागते. या दिवशी कोणत्या मंत्रांचा जप करावा हे आपण आता पाहूयात. तर रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची उपासना केली जाते, म्हणून या दिवशी सूर्यदेवाच्या मंत्रांचा जप करा. यामुळे सूर्यासारखे तेज आणि उत्तम आरोग्य व आर्थिक स्थैर्य लाभते अशी मान्यता आहे. तर आता या मंत्रांमध्ये कोणत्या मंत्रांचा जप तुम्ही कराल, तर नवग्रह स्तोत्रातील रवी मंत्र जपाकुसुम संकाशम काश्यपेयम महाद्युतिम तमोरिं सर्व पापघ्नं प्रणतोस्मी दिवाकरम। ओम आदित्याय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात्। हा सूर्याचा म्हणजे रवीचा गायत्री मंत्र आहे. तसेच ओम ह्रीं ह्रीं सूर्याय सहस्रकिरणराय मनोवांछित फलम देही देही स्वाहा या रवीच्या प्रभावी मंत्राचा देखील तुम्ही यथाशक्ती जप करावा असे सांगितले गेले आहे. याचे जप किंवा नामस्मरण करणे उपयुक्त मानले जाते. अर्घ्य किंवा अर्पण करण्यासह आदित्य हृदय स्तोत्राचे देखील पठण करावे. तुम्हाला जर पठण करणे शक्य नसेल तर या स्तोत्राचे श्रवण करावे असे देखील सांगितले जाते. अशा पद्धतीने आपण सूर्यनारायणाची पूजा करू शकतो. सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये दीप प्रज्वलित करून प्रवाहित करायचा आहे. तुमच्या जवळपास जर नदी किंवा तलाव नसेल तर तुम्ही घरामध्येच एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन तो दिवा त्या पाण्यामध्ये प्रवाहित करा. त्यानंतर शेणाच्या गौऱ्यांवरती दूध तापवून ते उतू घालण्याची देखील प्रथा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमच्या घराच्या अंगणामध्ये किंवा गॅलरीमध्ये छोटीशी चूल मांडून त्यामध्ये शेणाच्या गौऱ्या टाकून आपण संक्रांतीला जे सुगड पुसतो तशा एखाद्या छोट्या सुगडामध्ये दूध उतू घालवले तरी देखील चालेल. तर मातीच्या भांड्यामध्ये चुलीवरती दूध उतू घालण्यामध्ये असे कारण आहे की रथसप्तमीच्या दिवशी सूर्याकडून ज्या तीव्र लहरी येतात त्यातील जे तेज तत्व आहे ते या मातीच्या सुगडामधील दुधामध्ये आकर्षित होते आणि त्याचा प्रसाद बनतो. म्हणूनच चुलीवरती दूध उतू घालण्याला या दिवशी प्रथा आहे. जर तुम्हाला दूध उतू घालवणे शक्य नसेल, चूल मांडणे शक्य नसेल तर त्यासाठी देखील आपण एक उपाय करायचा आहे आणि तो म्हणजे आपल्या घरातील जी गॅसची शेगडी आहे ती आदल्या दिवशी रात्री स्वच्छ पुसून ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपली सूर्यपूस पूजा झाल्यानंतर तिची यथासांग व्यवस्थित हळदी कुंकू वाहून पुष्प गंधाक्षता वाहून पूजा करायची आहे आणि त्यानंतर या गॅस शेगडीवरती आपल्याला दूध उतू घालायचे आहे. हे दूध उतू घालण्यासाठी जर तुमच्याकडे मातीचे सुगड नसेल तर तुम्ही घरातील कोणतेही एखादे भांडे वापरले तरी देखील चालेल. त्या दुधाचा तुम्ही सूर्यनारायणाला नैवेद्य दाखवू शकता किंवा त्या दुधापासून बनवलेली खिरीचा देखील नैवेद्य दाखवू शकता आणि घरातील सर्व सदस्यांनी तो नैवेद्य प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. या दिवशी दानाला देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी लाल रंगाच्या वस्तूंचे दान केल्यामुळे आपल्या कुंडलीमधील रविग्रह बलवान होण्यास मदत होते. या दिवशी खास करून लाल वस्तूंचे दान करण्याला महत्त्व आहे, ज्यामध्ये तुम्ही गहू, गूळ, लाल चंदन किंवा लाल कलरची फुले, तांबे या वस्तूंचा समावेश करू शकता. असे केल्याने तुमचे भाग्य उजळू शकते आणि तुमच्या घरामध्ये संपन्नता येते. अशा पद्धतीने जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सफलता, आरोग्य आणि संपन्नता हवी असेल तर रथसप्तमीला तुम्ही ही सूर्य उपासना अवश्य करावी. उपासनेमध्ये करण्यात येणारे सर्व स्तोत्र व मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते तुम्ही अवश्य पठण करावेत.
हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि तुमच्याकडे अजून कोणत्या पद्धतीने ही रथसप्तमी साजरी करतात ते देखील मला कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.